तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज कोंबड्याचा नाही व्हिडिओ टाकला, डायरेक्ट बैलाचा टाकावं म्हणलं, कारण की बरेचसे मित्र मला तुझ्यापाशी एकच बैल आहे, असं आहे, इजोड झाला, असं झालं. तर तसं नाही मित्रांनो. तर मी मी इका मित्रांनो आज इका काय करायला तुम्हाला सांगतो. तर आज आपण हळदीत कोळपं लावले, कारण की उघाड आहे आणि हळदीत कोळपं लावल्यामुळं मला इथंच काम आहे म्हणून मी मी बी हळदी पैसे आलेलो. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं माहिती आहे तुम्हाला. आता समजा सांगते मला काम लागले ते म्हणजे की आपल्या बैलाच्या खांद्यावर जे द्यावं लागते ते म्हणजे जू. आणि जू आणण्यासाठी इतका खराब रस्ता आहे आमचा की खूपच गदळ रस्ता आहे. त्यात पाणी असं गदळ पाणी डबल इचू काढा हे शेतकऱ्याच्या जीवनात हेच आहे मित्रांनो. शेतकऱ्याचं जीवन खूपच अवघड आहे. हे फक्त शेतकऱ्याला माहिती आहे, बाकी कोणाला माहीत नाही. तर मित्रांनो जुवाचं तर काम नाही पडलं, पण आम्हाला पाठीवर देऊन टाकला आमच्या वडिलांनी फवारा आणि ते गेले हळदीत कोळपं हाणत. हे पहा, अशा प्रकारे मला दूर फवारा लागायली, ड्रिचिंग करावं लागायली. ड्रिचिंग करता करताच मला कळालं की आपल्याला पाण्याची बॉटल नेऊन द्यायची. मग काय, ड्रिचिंगचा फवारा तुला खाली आणि पाण्याची बॉटल नेऊन निघलो वर. पण पाण्याची बॉटल नेतानाच मी म्हणलं आपल्या सबस्क्रायझरला एकदा केळी दाखवा. तर मित्रांनो चलता चलता की मला केळी दाखवतो. हे पहा आपल्या केळी, इकडे सोयाबीन आहे, कापूस आहे. तर मित्रांनो तितक्यात मी जाऊन पोहोचलो. पोहोचल्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही आपल्या तर अर्धा हन्न बी झालेलं आहे, कारण की आपल्याला अर्धी टाकी फवारण्यावर तुरंत आमच्या वडिलांनी अर्ध रान हाणून टाकले. म्हणजे म्हणतात जुनं ते सोनं. एकच नंबर हा काम केलं आहे आमच्या वडिलांनी, कारण की आभाळ येत आहे, लवकरात लवकर पाळी झालेली ही आमच्यासाठी खूपच आवश्यक आहे. मित्रांनो आता मला काम लागलेलं पाणी भरून ठेवायचं डबल बाटलीमध्ये. चला तर मग तुम्हाला आमची विहीर बी दाखवतो. आता पहा मी आलो विहिरीवर आणि पहा आमची जुनी आणि सगळ्यात मस्त विहीर. मित्रांनो या विहिरीचं पाणी खूपच गोड आहे. आणि पहा मित्रांनो हातानं पण पाणी घेता येते, फक्त दोन ते तीन फूट पाणी कमी आहे, कारण की आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. आता मित्रांनो पाणी भरलेलं आहे, पण मित्रांनो अर्ध्या एका तासानं डबल पाणी घेऊन गेलो मी. तेव्हा रोग पाहतो तर आमचं रान समजा झालेलं आहे, फक्त दोन तीन तास राहिले. आणि आता तुम्ही पाहू शकता आमचे वडील उभं राहून आऊत हाणत आहेत आणि काळं रान झालेले, काळं भोर रान झालेले, काळं भोर पाहू शकता तुम्ही, हळद संधी काळी झालेली, त्यातलं तणकट समजा मांडला. आणि हो मित्रांनो, कुक्कुटपालनाविषयी पुन्हा काय माहिती असली पाहिजे असेल सांगा आणि आजच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आऊत हाणणं झालं आणि बैल सोडताना काय व्हिडिओ काढणार नाही, कारण की फोन धराव का बैल धराव का काय करावं हे कळणार नाही. आता पहा आपले हे बैल कसे बैल छान आहेत का नाही, हां तर करायचं चॅनलला सबस्क्राईब, कारण की बैल आपले एक नंबर आहेत, एका घंट्यात काम करतात खल्लास, म्हणून तर आपले बैल आहेत ते. ते पाहू शकता तुम्ही बैल कसे आहेत आपले, खाण्याच्या बाबतीत बी काही काही नाही, कामाच्या बाबतीत बी काही काही नाही, एकच नंबर बैल आहेत. पण मित्रांनो आपले बैल तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. तुम्हाला वाटू लागलं एकच बैल आपल्या, तसं नाही. आणि मित्रांनो त्यानंतर बैल चारता चारता चारत चारत घरी आलो आणि कोंबड्यांना खायला टाकलं, कारण की कोंबड्यांना खाण्या त्या दिवशी कसा मी व्हिडिओ केला कोंबड्या नाराज झाला माझ्यावर, त्याच आज बी होणार होतं, पण कोंबड्यांना खायला टाकलं मी येऊन. आता केना टाकलाय खायला त्याला, त्या खात आहेत. आणि मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेवढं धन्यवाद. पण त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या SHETKARI VIKAचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हो, आपल्या कुक्कुटपालनाविषयी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा.